हे बघा मित्रांनो, आम्ही चाललो आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला, कारण आम्ही आता जाणार आहेत गावी. गावी म्हणजे मामाच्या गावी. तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, आम्ही दाखवतो तुम्हाला कसं जातो काय जातो. चलो. हे बघा मित्रांनो, आमचा मोठा भाऊ हिरो बनतोय आणि अनिकेत झालाय त्याच्या पप्पाला परेशान, कारण तो हिरो बनतोय, ट्रेनमध्ये लटकतोय. हे बघा, आम्ही पोहोचलो फायनली छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक, जे पूर्वीचं विक्टोरिया राणी या राणीच्या नावावर स्टेशन होतं, ते म्हणजे VT station. तर ब्रिटिशकालीन स्टेशन आहे. बघू शकता किती सुंदर आहे, जसं तसं आहे. बघू शकता ही मित्रांनो ही गाडी आहे. या राजा राणी एक्सप्रेसने आम्ही सगळे एकत्र गावी जात आहोत. तर चलो बसूया ट्रेनमध्ये. हे बघा मित्रांनो, जेवण चालू आहे. बघू शकता मित्रांनो, जेवण चालू आहे. परत ट्रेन पण खूप फास्ट जात आहे आणि मी बसलोय मामा संगती, ते पण मामाच आहेत. आणि बाजूला आहेत काकू, भाऊ बघा तो नाचतोय, गाणे बिणे बोलतोय हेडफोन कानामध्ये घालून. ते गाणे नाही ऐकू शकत कारण कॉपीराईट यायची भीती आहे. पाहू शकता कसा बसलाय. याला घर पण सारखं सगळं सारखंच वाटतंय. पाहू शकता आजूबाजूचे परेशान होत असतील की ते म्हणत असतील काय यायचं काय चाललंय. खालती झोपलेत मामा, बाजूला काकू. तर आता सगळे नंबर लावणार आहेत एक एक करून झोपायचं, कारण बसून खूप पाठ दुखते मित्रांनो. हे बघू शकता वहिनी, या बाजूला ते नांदेड. बघा हे आमचे मोठे बंधू आहेत. सगळ्यांचं जेवण झालं, आता जेवायला लागलाय. आता जेवण वगैरे झाल्यावर भाऊ पण आराम करेल. तुम्हाला बोललेलो एक एकाचा नंबर लागणार आहे, तर बघा नंबर लागलेला आहे. मित्रांनो, बसून कधीच जाऊ नका. 10 घंटे बसायचं म्हणजे कमरेची वाट लागणं आहे. झोपाल सीट. बघा मित्रांनो, आम्ही या गाडीने आलो राजा राणी. हे आमची आई, आई इकडे बघा. हे अनिकेत, हे आमच्या काकू, हे आमच्या मोठ्या वहिनी आणि हे आमचे हिरो मोठे भाऊ. आणि इथं आम्ही दिसतोय का, दिसतंय का, लांब दिसतंय का?
दिसते, तुले दिसते.
चला आता आपण जाऊया गाडीकडे. चला. हे बघा मित्रांनो, इथं दोन महापुरुषाचे फोटो लावले आहेत. हे बघा मित्रांनो, गाडीमध्ये बसलोय आम्ही, चाललो आता मामाच्या गावाला. चला तुम्हाला सकाळी भेटू 10-11 वाजता. चला मित्रांनो, आम्ही पोहोचलो रेल्वे स्टेशनला 5 ते 5:30च्या दरम्यान. मामा बोलले मी गाडी पाठवतो, तर त्यांनी गाडी पाठवली. हे पण मामाच आहेत, नात्याने मामाच लागतात. तर चला आम्ही जातोय. पाहू शकता आम्ही जसं जसं जात आहेत तसे तशी सकाळ होत आहे. आम्ही सगळ्यांना गावी, मामाच्या गावी गेल्यानंतर सगळ्यांना उठवलं. उठवलं म्हणजे तेच उठले होते.
आमच्यामुळे लवकर उठले म्हणा, तेही उठत असतील लवकर असं नाही की, पण आम्ही जरा लवकरच पोहोचलो. बघा सकाळ पूर्णपणे होत आहे हळूहळू. तर चला जाऊया. हे बघा फायनली मी इथं पोहोचलो मित्रांनो मामाच्या गावी. आता इथून काय वेळातच सगळ्यांचं तोंड वगैरे धुणं चालू आहे. हे माझे मामा आहेत, उत्तम मामा आहेत मोठे सगळ्यात, म्हणजे मधले आहेत. आईचा पहिला नंबर आहे आणि नंतर यांचा आहे. एक मामा आहे ते झोपले वाटते, ते कधी उठते काय माहीत. हे बघा हा मामाचा मुलगा मधला, अजून एक आहे तो परसाकडे गेलाय. आणि त्या मामी आहेत बघा. हो इकडं बघा, सगळ्या दात बित घासतंय. आता मी जाऊन झोपणार आहे. मला काही 2च घंटे झोप भेटली बस. उठणार आम्ही 9ला 10ला आणि 12ला पळून जाणार. चला भेटू तुम्हाला 10-11 वाजता, नाही तर चाय पिताना भेटू. चला. हे बघा मित्रांनो, ही आमची आजी आहे, मम्मीची मम्मी, आईची आई आहे. किती वय आहे बघा, तरी पण आता पण काम करते. आता काहीतरी फेकलं वाटते. नाव नाव सांग, नाव.
धोंडाबाई.
धोंडाबाई. पुढचं?
रामभाऊ काळे.
हा धोंडाबाई रामभाऊ काळे हे यांची आई आहे आणि ही माझी आई आहे, ही वहिनी आहे. तर चला बघू आता. ते बघा पाठचं मारुती मंदिर आहे. हे बघा इकडं आमचे चुलते हातपाय धुते.